हे व्हिडिओ चालू केला नव्हता भाई.
हात दे, हात दे, हात दे, जा. ओय भेंचो. हात दे. हा, जा त्या दगडा पाठव.
कुठल्या त्या?
या हा दगडावर दगड शोधून पाठव.
मी घेतो तुला. थांब पिंटू.
नाडा.
धूळ केवढी.
आम्ही वीपचा साऊंड इफेक्ट देऊ.
नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण गावी आलो आहे आणि गावी आल्यानंतर घरात तर बसत नाही आम्ही, आता म्हणजे इकडे तिकडे फिरण्याचा प्लॅन चालू असतो. तर आज जातो आहे आम्ही Tikleshwarला. आता वाजले सकाळचे 4:30. मी निघतो इकडून देवरुखला जायला आणि देवरुखवरून तुषार वगैरे सगळे येणार आहेत. तुषार वगैरे म्हणजे ते आपल्यासोबत जे मुंबईहून आले ना तुषार आणि त्याचे मित्र, ते लोकं पण आहेत. तर आजचा प्लॅन Tikleshwarला तर आम्ही बरेच वेळा गेलो आहे, पण आजचा प्लॅन आहे सूर्योदय बघायचा तिकडून. तर त्यासाठी लवकर निघतो आहे. तर थंडी तर भरपूर पडले. सो बघूया आता, माझ्याकडे तर व्हिडिओ करण्यासाठी कोण नाही आहे. डायरेक्ट तुषारच्या इथे गेल्यानंतरच भेटू, म्हणजे देवरुखला गेल्यानंतरच भेटू. सो चला, गाडी तर इकडे रेडी आहे आपली. तिकडे साधारण हा इकडे ग्लाउज आहे, हा एक तुझा. तर चला डायरेक्ट भेटू देवरुखला. वारा मस्त लागला एकदम, थंडी जाम होती आणि जाम पडले. आता माझा काय विषय होता, ह्याच्यातून आहे ना या ग्लासमधून दिसत नाही, या ग्लासमधून. तर मी हा एक गॉगल घेतला इथे व्हाईटवाला, तो आतमध्ये घालतो मी, त्यामुळे थोडासा जरा म्हणजे एवढं काही वाटत नाही आता असं. तर मी आलो इथे ठरलेल्या टाईमप्रमाणे आणि तुषार आणि अजून तर दिसत नाहीत कुठे. त्यांना आता फोन केला होता तर त्यांना थोडासा वेळ होईल, त्यावेळी निघाले नव्हते. त्यांचं कसं काय झालं, मी फोन उचल, आता मी तर होतो बाईकवर, त्यामुळे मला फोनचा आवाज नाही आला होता आणि मी फोन नव्हतो उचलत म्हणून ते लोकं निघाले नाही घरातून. तर आता मी इथं पोचल्यानंतर त्यांना कॉल केला तर त्या निघतायत ते. सो चला ते येऊ देत, मग आपण जाऊया पुढे. लवकर आले लोकं.
सकाळ सकाळ टाइम.
लवकर आला.
पिंटूला पुढे जाऊ दे.
Off roading, off roading, Ladakh आहे लडाख.
तर मित्रांनो, <laughs>
तर मित्रांनो, आम्ही लडाखवाली ट्रेक अनुभवायला आलोय.
कारण ऍक्च्युअल लडाखला जायला थोडेसे पैसे कमी पडत होते, जास्त नाही, थोडेसेच 30 ते 40 हजार पर पर्सन कमी पडत होते.
पैसे कमी, थोडेसेच कमी पडत होते, कमी पडत होते.
बाकी काय ना, आमच्याकडे तसा खूप पैसा आहे मित्रांनो.
खूप पैसा आहे. आम्ही असा या धुळीसारखा उडवतो, पण आता धूळ नाका तोंडात जावी लागली म्हणून आम्ही बंद केलंय. एक नंबर रोड आहे भाई.
आत्ताच पायथ्यापाशी आलो आहे आणि इकडे गाड्या बघा किती लागल्यात त्या सर्व. ह्या तीन तर आमच्या गाड्या आहेत. इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे दिसतंय काय, इकडे तीन आहेत, इकडे इनोव्हा आहे वाटते, आणि इकडे ट्रॅव्हल्स आहे त्या साईडला. इकडे हे लोक वाटतं रात्री राहायला आले होते वरती. आणि ही आपली गँग. चेहरे दिसतात काय? दिसत. रोडची एवढी हालत बेकार आहे ना. रोडचे व्हिडिओ आहेत का रे आपल्याकडे? रोडचे व्हिडिओ आहेत ना? आहेत ना, ठीक आहे. चला, हर हर महादेव. दिसत तर काय नाही, काळोख तर भरपूर आहे. ते बघा वरती आपल्याला तिकडे जायचं आहे त्या पॉईंटला. तिथे पायथ्यापासून आम्हाला, सॉरी, खालून रोडवरून आम्हाला पर्यंत येण्यासाठी जेमतेम 20-25 मिनटं लागली. आणि त्याआधी आलो असतो, बट थोडंसं रोडचं काम चालू आहे, म्हणजे रोडचं काय म्हणतात तरी त्याला, एक्सप्लेन करत होतो थोडा. मला पुढं काही दिसत नाही. इकडं कुठे पुढे जा.
रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे.
हां, तर रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे आणि रोडची हालत एवढी बेकार झाली ना, सर्व माती आले पूर्ण रोडवरती. आणि रोड राहिलाच नाही, मातीच आले पूर्ण, मातीचा रोड बनला. जसे व्हिडिओ आहेत ते शेअर करेन मी. आता डायरेक्ट जाऊया वरती, कारण काळोख पण भरपूर आहे. तर टॉर्च सगळं चालू करून जायला लागतं आम्हाला. तर चला वरतीच भेटूया.
फ्लॅश लावून विचार.
महादेव.
थंड असं वाटत नाही जरा, गरमच पूर्ण होतं, गरम झाले आता चालू चालू मारतो. इकडे पायऱ्यांचं काम चालू आहे, म्हणजे अर्ध्यापासून ना पायऱ्या बांधायच्या राहिल्या होत्या, तर त्याचं सगळं काम चालू आहे इकडे. आणि वारा मस्त सुटलाय, थंडी तर लागत नाही अजिबात. आणि तिकडे आपलं देऊळ दिसायला लागलं आता मस्त, दम पण लागला.
ए.
इकडे बघा पाकळी टाकून झाले या साईडला. इकडे पहिली पायवाट होती, अर्ध्यापर्यंत काम झालंय बऱ्यापैकी. कोण आहे रे? मस्त काम चाललंय. पुढच्या वर्षी जरी सर्व कंप्लीट होईल, पुढच्या वर्षी मजा येईल बघायला सर्व. फायनली पोहोचलो, फायनली देवळामध्ये पोहोचलोय. आणि लोक सगळे तिकडे झोपलेत बघा. आणि इकडे ते खाली लोक आलेत ना, ते सगळे झोपले इथे बघा. आता दिसणार देवाचं दर्शन घेऊया आणि कुठेतरी साईडला बसूया आता.
आता आम्ही इकडे थोडंसं साईडला आलो आहे, तिकडे लोक झोपलेत तर त्यांना डिस्टर्ब नको. इकडे बघा, हे देऊळ आहे इकडे. आणि ह्या साईडला थोडासा आता सनराईज होण्याच्या ह्याच्यामध्ये मस्त वाटतं बघा. आताच मस्त सुरुवात झाली दिसायला. जसं जसं सूर्य वरतील तसं जाम भारी वाटेल. तर आता वाजलेत 7:45 आणि आम्हाला एवढ्या वेळाच्या प्रयत्नानंतर आम्हाला असा मस्त शॉर्ट्स मिळाले थोडेफार तरी. आणि सूर्य बघा वरती मस्त आलाय या साईडला. किती आम्ही 2 तास तरी थांबलो होतो टाइम स्लॅब लावून, पण टाइम स्लॅबमध्ये तर काय बऱ्यापैकी थोडंसं मिळालं, छान भारी वाटतंय. पण त्यांच्या इकडे काहीतरी वेगळंच चाललंय.
बस बस झाले, चला आता.
चल माझे तुझा असा फोटो काढ.
महादेव तर पूर्ण कंटाळा आहे भाई, त्याला तर फोटो जास्त नसेल काढला, फक्त बाई येऊन बसलाय. खरा व्ह्यूचा जे एन्जॉयमेंट केले ना ते येणंच केले भाई,
खाली बघ.
खाली बसून. बाकी
हा, खाली बसून थोडी उलटा व्ह्यू बघू.
हा तर काय
उलटा.
ते दिसलं नाही बोलतो.
आपल्या साईडला बघा पूर्ण अजून ही आपली साईड आहे इथे सोनवडे वगैरे, आणि या साईडला पूर्ण अजून धुकं आहे. आपल्या इकडे तरी बाबा 9, 9:30लाच सूर्य दिसायला सुरुवात होतो, तो पण धुकंच असतं. इकडे काम चालू आहे त्यामुळे सगळे थोडंसं अस्तव्यस्त झालं आहे सर्व. इकडे खाली बघा, खाली आहे ना पूर्ण सर्व रोडचं काम चालू आहे, सर्व वाट लागली पूर्ण रोडची, सर्व वाट लागली. या इकडे बॅग आहेत आमच्या. तर निघायचं का मग?
चला निघूया.
चला, let's go.
Let's go guys.
7:45 वाजले.
7:45 वाजले, 9 वाजता घरी झोपायचं, 2 तास 3 तास झोपायचं.
मग गणपतीपुळे,
2 तास.
मग रात्री लटकत मुंबईला.
काय तुमचं स्टेटस तिकटीचा?
काहीच नाही, सगळं सगळं फुल.
काहीच नाही, लक्झरी पण नाही.
सगळं फुल आहे.
संपूर्ण टाकणार आता एवढं. बॉटल खाली करूया. खाली तुम्ही बॉटल पाणी खाली घेऊन आला आता.
रिनोव्हेशनचं काम चालू आहे. आम्ही चाललो आता घरी. हे बॅगची हालत दाखव रे मगाशी. हे बघ, रोडवरून येताना पूर्ण हालत झालेली बॅगची,
मग अशी झटकली थोडी.
शूजची पण हालत बघ.
शूज पण पूर्ण लाल लाल झालेत. तर परतीचा प्रवास सुरू झाला आहे. सकाळी एवढं काय दिसलं नाही.
हे भाई, हे मला नाही जमणार.
<laughs>
ये ये
हे बघूनच असं वाटतं पडेन मी.
सकाळी एवढं काय दिसलं नाही कारण थोडंसं अंधार होता त्यामुळे.
ये खाली
आता बघा असं एवढं पण नाही, पण थोडीशी माती वगैरे आहे. इकडे सगळं काम चालू आहे, अर्धं काम चालू आहे, अर्धं काम थोडंसं चालू आहे.
ये, मी आहे ना. गेलाय वरती.
कसं येऊ इकडनं?
हा.
अरे पडेन झालं.
नाही पडणार जा. शूज त्याचे आहेत ना, अरे शूज त्याचे हे नाहीत ना.
अरे ग्रीपवाले नाहीत ना, ग्रीपच नाही.
हां तेच.
ये चालू कर कर.
हात दे, हात दे, हात दे, जा.
हात दे. हा जा त्या दगडा पाठव.
कुठला का?
इकडे मी घेतो तुला.
या हा दगडावर दगड शोधून पाठव.
कुठे?
इकडे इकडे जा, इकडे जा, इकडे, हा तिकडे त्या साईडला जा.
इकडे इकडे जा. हा दगडावर दे. क्रॉस दे, क्रॉस सरळ नको दे. हा आता इथे दे, इथे इथे. हा दे तिकडे, दे दे इथे. आता माझ्या पायाच्या इथे दे. हो पायाच्या इथे दे. हा जोडी तुलाच घेऊ दे. आता क्रॉस क्रॉस पाय टाका दे. हा हा बस.
तसा मुलगा स्ट्रॉंग आहे पण शूज आहेत ना ते ग्रीपवाले नाही आहेत, त्यामुळे घाबरते. बाकी काय विषय नाही, बाकी काय विषय नाही.
अरे अजून खचलाय तो, खचलाय नाही.
शूजला ग्रीप नाही त्यामुळे भीती वाटते, बाकी काही विषय नाही.
नाही, कर्नाळ्याला पडलेला चांगला येत होता खाली.
हे भोसडी तिकडे कुठे आलाय?
शिव्या नका देऊ रे, त्याचा ब्लॉग चालू आहे.
आपण बीप टाकू.
कर्नाळ्याला येत होता खाली, भाई अख्ख्या तांड्याला घेऊन खाली आला.
हां
तेव्हापासून तो घाबरतो खाली उतरायला.
अरे तुषार त्याला पकड ना मग पुढे, तू पण आहे, तो मजा घेतो त्याची, बाकी काय नाही.
काय अलगट मोरे पूर्ण जोर.
क्रॉस पाय टाकला,
आणि इथून बघा पूर्ण ना असं पायट्यांचं काम चालू आहे, त्यामुळे थोडंसं असं हालत म्हणजे थोडीशी रोडची थोडीशी हालत झाली बेकार आहे,
क्रॉस पाय टाकतो तो.
भीती वाटते.
हा बस
एकदा काम झालं ना चांगलं की मस्त वाटेल, ते विषय नाही. आणि बघा एवढे आता वाजलेत 9, 8:30, एक मिनटं, 8:30 वाजले आणि आपल्या साईडला अजून धुकं आहे पूर्ण, या साईडला पूर्ण धुकं आहे अजून.
क्रॉस पाय टाकायचा.
तर फायनली खाली उतरलो आताच. सकाळी लोकं गेली पण गाड्या तर तेवढ्याच आहेत तिथे. त्या लोकं काही चालत आली होती की हां एक दोन थोड्याशा तिथल्या तिकड त्या साईडच्या बाईक थोडंसं गेलेत, कमी झालेत, बाकी सर्व आहेत. आपल्या गाड्या वगैरे सगळ्या आहेत ना बरोबर? गाड्यावाला आहेत ना? आमची एक गाडी आहे, एक गाडी आणि ती एक गाडी, बाकी सर्वांच्या वेगळ्या वेगळ्या. हा रोड गेल्या वर्षीच केला होता इथपर्यंत, आणि आता पूर्ण समोर पूर्ण वाट लावली रोडची. तिकडे पेटपूजा चाललंय.
काय रे गेला, पिल्ली गेला.
सकाळी सकाळी आहे ना आम्ही आलो तेव्हा एवढं दिसलं नसेल रोडचं काय हालत झाली ती. आता बघा, आता संध्याकाळी जाताना तुम्हाला दिसेल, सॉरी आता जाताना तुम्हाला दिसेल
मारलं ना, चिपकला ना, ते असं मोठे मोठे
बेकार अवस्था झाली रोडची. म्हणजे असं पूर्ण ऑफ रोडिंगचा फील होते, पूर्ण पूर्ण माती आले.
काढायचे सगळे, जमा करायचे.
काम चालू आहे, एक पुढच्या वर्षी तरी होईल काम पूर्ण चांगलं. रोडचं थोडंसं रुंदीकरण करतायत आहे. आता
म्हणजे असं सगळं चालत सगळं पाया बियाला असं मग काढावं लागतं ते.
फर्स्ट स्टेज आहे त्यामुळं थोडीशी वाट लागली. फायनल स्टेज झाला की कडक वाटेल. असू द्या, होईल डेव्हलपमेंट तर होईल, मस्त वाटतं.
केसांना पण अडकतं. आज नाही ते ते टोचतात बस एवढं.
एकदा झालं की मस्त वाटेल, बाकी काय नाही.
टोचत पण नाही.
फक्त आता थोडीशी जाताना हालत होणार आहे कारण माती भरपूर आली आहे रोडवरती.
एवढं पण नाही. तुला ते समजत पण नाही ते लागलं ते.
ब्रेक नाही लागणार कदाचित, कारण माती ती अशी लाल माती आहे पूर्ण, मऊ मऊ, त्यामुळं टायर पण सेट नाही होणार पूर्ण.
पण ते काय वाटतं मग. ती लाल लाल कुठे लागली?
आणि हा जो रोड आहे ना तो हा इकडून रोड आहे तो जातो अर्ध्यापर्यंत, थोडासा अजून तिकडे वरती जातो तिकडे त्यासाठीचं म्हणजे पुढे देवळाचं वगैरे काम चालू आहे ना, त्यामुळे हा रोड केला आहे तिथपर्यंत. सगळं जे लाद्या वगैरे आहेत पॅटर्नच्या तो ते तिकडे नेतात.
अरे मोरे मला कर, समीरला कर, समीरला कर.
बघूया आता, निघूया घरी. आता व्हिडिओ तर करतील कोणा ज्याला जमेल तसं. थोडंसं जाऊन चहा वगैरे पिऊ आणि हे लोक जातील त्यांच्या इकडे.
गाडी काढ, तू गाडी काढ.
ते लोक संध्याकाळी निघणार आहेत मुंबईला, मी आहे थोडा वेळ.
या रे.
तर चला
चला आम्ही आमची गाडी काढतो.
हा डेंट का लावला तू?
<laughs> यांची मस्ती चालली इकडे.
ए बसा.
चला काढा लवकर लवकर.
ए बॅग कुठे आहे? माझ्याकडे आहे.
हा खोदलाय बघ किती.
ट्रिप म्हण ना, ट्रिप. हिरोची एंट्री, हिरोची एंट्री.
तर आम्ही आलो नाश्ता करायला खाली, तसंच खाली उतरलो आणि कपड्यांची हालत झाली ना एकदम पूर्ण, सगळं वाट लागले. <laughs> एक मिनिट, दिसत नाही एवढं.
पूर्ण माकलाय असा.
आणि तू पण काय कमी नाही झाल्या, तू बघ.
अरे तुम्ही कसली जोरात आणली.
हा इकडे हा आहे नॉर्मली, ह्याचं काय एवढंच आहे. इकडे मी पण
अरे पण ब्रेक पण द्यायचा असतो.
अरे बापरे, काय
<laughs> माझी घर पूर्ण वाटलं नाही बघ.
गोल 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 गोल.
इथे पूर्ण असं वाटलं की म्हणजे
हे काय पिंटू,
नाडा.
टिंग.
धूळ केवढी.
आम्ही विपचा साऊंड इफेक्ट देऊ.
आता एकदा झालं, आता असं गेलं तर बेकार होणार आहे तुझं.
कसा वाटला पिंटू
वाटलं मस्त, रोडनी वाट लावली पण.
सगळं?
चल.